नमस्कार, मी सृष्टी गीते आणि तुम्ही पाहताय Digital Prabhat. प्रेक्षकांनो, डिजिटल प्रभातच्या विशेष इंटरव्ह्यू सिरीजमध्ये आपण दरवेळी अशा व्यक्तिमत्वांसोबत चर्चा करतो ज्यांनी त्यांच्या कार्यातून, दृष्टिकोनातून आणि त्यांच्या व्यक्तिमत्वातून समाजात एक वेगळी छाप सोडली आहे. आज आपले जे गेस्ट आहेत त्यांचं व्यक्तिमत्व म्हणजे एक परफेक्ट कॉम्बिनेशन आहे युथफुलनेस, विजडम आणि ब्रिलियन्सचं. आज आपण भेटणार आहोत, विशेष संवाद साधणार आहोत टिळक महाराष्ट्र विद्यापीठाच्या कुलगुरू डॉक्टर गीताली टिळक मॅडम यांच्याशी. मॅडम, सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे डिजिटल प्रभातमध्ये. मॅडम, अलीकडेच विद्यापीठात AI, data science, machine learning यांसारखे नवीन कोर्सेस सुरू करण्यात आले आहेत. तर हे कोर्सेस सुरू करण्यामागचा नेमका विचार काय होता आणि या कोर्सेसचा विद्यार्थ्यांना नेमका कशा प्रकारे हे कोर्सेस विद्यार्थ्यांसाठी फायदेशीर ठरणार आहेत?
सध्याच्या आपल्या तंत्रज्ञान प्रधान युगात तुम्ही पाहिलं असेल तर AI, machine learning आणि डेटा सायन्स हे अनेक क्षेत्रांमध्ये, म्हणजे IT असेल, मेडिसिन असेल, मीडिया असेल आणि बऱ्याच ॲग्रिकल्चर असेल, या बऱ्याच क्षेत्रामध्ये क्रांती घडवत आहे. आणि आता तुम्ही सध्या पाहतात की ChatGPT सुद्धा खूप चर्चेत आहे आणि ते आपल्या आता क्रिएटिव्ह फ्रीडममध्ये पण यायला लागले, कारण तुम्ही म्हणजे रिसर्च पासून, पोम्स लिहिण्यापासून, कविता, लेख, गोष्टी, बऱ्याच काही गोष्टी त्याच्यात करू शकता. तर ह्या क्रिएटिव्हिटीवरती जेव्हा तुम्ही एका मशीनशी किंवा एका सॉफ्टवेअरशी कम्पीट करताय तर तेव्हा त्याच्यावर प्रभुत्व मिळवणं गरजेचं आहे. त्यामुळे मुलं जेव्हा पुढे जाऊन नोकरीच्या क्षेत्रात, म्हणजे नोकरीच्या संधीसाठी जेव्हा ते बाहेर पडतील विद्यापीठाच्या, तेव्हा हे सगळे तंत्रज्ञान त्यांना येणं किंवा त्याच्यावर मास्टरी करणं हे गरजेचं आहे, कारण ते तुम्हाला पुढे सगळ्या क्षेत्रात वापरायला लागणार आहे. त्यामुळे त्या दृष्टिकोनातून हे सगळे विषय आम्ही वेगवेगळ्या अभ्यासक्रमात इंट्रोड्यूस करत आहोत.
ओके. आणि मॅम, आपण जर पाहिलं तर सध्या शिक्षणात तंत्रज्ञानाचा वाटा हा खूप मोठा आहे. आपलं AI lab खूप प्रगत आहे असं ऐकलंय. तर नेमकं विद्यार्थ्यांचा या प्रयोगशाळेकडे ओढा कसा असतो आणि यातून विद्यार्थ्यांना नेमकं काय काय शिकायला मिळतं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या विद्यापीठात कोणकोणत्या स्ट्रीम्स, कोणकोणते डिपार्टमेंट्स आहेत, याबद्दल थोडक्यात सांगाल का?
हां, तर आता जसं मी आत्ता म्हणलं की AIचे आम्ही कोर्सेस हे केले, तर कसं आहे की तंत्रज्ञान हे प्रॅक्टिस करूनच येतं. त्याच्यामुळे ह्या लॅबमध्ये मुलांना हँड्स ऑन प्रॅक्टिस मिळते. शिवाय रिअल लाईफ सिच्युएशन्समध्ये ह्या तंत्रज्ञानाचा वापर कसा करावा, वेगवेगळे प्रोजेक्ट्स मुलं करतात, वेगवेगळे प्रयोग करतात, इनोव्हेशन्स करतात. त्याच्यामुळे आत्ता जास्त करून कम्प्युटर सायन्सची मुलं ही हा लॅबचा वापर करत आहेत. बाकी विभागांमध्ये आम्ही हा विषय इंट्रोड्यूस केलेला आहे, कारण तो खूप नवीन आहे. त्यामुळे हळूहळू आम्ही त्या मुलांना लॅबकडे नेऊ. सुरुवातीला प्रोग्रॅमिंग आणि ह्या दृष्टिकोनातून कम्प्युटर सायन्सची मुलं जास्त ह्या लॅबचा वापर करतात आणि हळूहळू इंटरडिसिप्लिनरी कोर्सेस जसे जसे आम्ही इंट्रोड्यूस करू तसे तसे बाकी विभागातली मुलं देखील ह्या लॅबमध्ये वेगवेगळे प्रयोग करून बघतील, रिसर्च करून बघतील.
आता आपल्याकडे सध्या 10 विभाग आहेत, ज्याच्यामध्ये कम्प्युटर सायन्समध्ये BCA, MCA हे AICTच्या अंतर्गत आहेत. त्याच्यामध्ये आपण cloud computing, cyber security, AI, ML, data science सारखे स्पेशलायझेशन्स देत आहोत. त्याचबरोबर आपल्याकडे मास मीडिया आहे, मास कम्युनिकेशन अँड जर्नलिझम आहे, ज्याच्या अंतर्गत आपण BA journalism, MA journalism, त्याबरोबर डिजिटल मार्केटिंग, सोशल मीडियाचाही एक प्रोग्राम आहे. BJ MJ हे खास करून आपल्याकडे अप्रेंटिसशिप एम्बेडेड प्रोग्राम्स आहेत, ज्याच्यामध्ये वृत्तपत्रामध्ये काम करत करतच मुलं शिकतायत. त्याच्यामुळे तो फक्त मराठीमधून, कारण रिजनल लँग्वेजला हे आधीपासूनच विद्यापीठात महत्त्व दिलेलं आहे मराठी भाषेला, त्यामुळे हा कोर्स फक्त मराठीमध्ये चालवला जातो. त्याचबरोबर ॲनिमेशनमध्ये आपल्याकडे ॲनिमेशन अँड VFXमध्ये डिग्री आहे आणि डिप्लोमा स्किल देखील आहेत, स्किल कोर्सेस आहेत. त्याच्यानंतर आपल्याकडे हॉटेल मॅनेजमेंटमध्ये BBA आहे, जे AICTE अंतर्गत आहे आणि BSc hospitality टुरिझमचा कोर्स आहे. BBA MBA आपल्याकडे मॅनेजमेंट विभागाअंतर्गत आहे, BCom MCom आहे. त्यानंतर लॉमध्ये आपण नुकतेच आत्ता BBA LLB ह्याची सुरुवात करत आहोत. BA LLB, LLB, LLM हे अगोदरच विद्यापीठात होते. या वर्षीपासून आपण BBA LLB हा नवीन अभ्यासक्रम 5 वर्षाचा सुरू करत आहोत. आपल्याकडे MSW आहे आणि त्या अंतर्गत आपण 2 काउन्सिलिंग आणि CSR हे 2 डिप्लोमास देखील या विभागाअंतर्गत चालवतो. सोशल सायन्सेसमध्ये आपल्याकडे BA MA हे history, political science, sociology and economics असं 4 स्पेशलायझेशन्समध्ये अवेलेबल आहेत. आपल्याकडे संस्कृतमध्ये BA MA आहे आणि एन्डॉलॉजी आणि नवीन या वर्षी आपण IKS हे स्पेशलायझेशन मास्टर्समध्ये सुरू करत आहोत, कारण आपलं संस्कृत विभाग हे 104 वर्ष जुना आहे. त्याच्यामुळे भारतीय विद्याशाखामध्ये ते खूप त्याच्यामध्ये आमच्याकडे एक्सपर्ट्स आहेत. त्यामुळे आपण IKS हा नवीन जो NEP नुसार प्रोग्राम जो कोर्स जो नवीन इंट्रोड्यूस केला त्याच्याच मध्ये हा ॲडव्हान्स एक प्रोग्राम आपण सुरू करतोय. त्याच्यानंतर आपल्याकडे जॅपनीज लँग्वेज आहे. जॅपनीज लँग्वेजमध्ये आपण BA MA Japanese आपल्याकडे आहे आणि जवळजवळ आपले 7च्या वर जास्त MOUs आहेत. त्यामुळे मुलं आपली स्कॉलरशिप्स वरती सुद्धा बाहेरच्या देशामध्ये जातात. 70% मुलं जी भारतातली आहेत त्यातली आपल्या विद्यापीठातली असतात, जी मुंबुशो स्कॉलरशिपनी जपानमध्ये शिकायला जातात. त्यामुळे BA MA जॅपनीजला जपान फाउंडेशननी त्यांच्याकडून एक प्राध्यापक देखील नेमला आहे, जो आपल्या मुलांना जॅपनीज शिकवतो.
ओके. म्हणजे आणि जे मॅम नव्या कोर्सेसमुळे आणि तंत्रज्ञानाच्या वापरामुळे आपल्या विद्यापीठातून बाहेर पडणाऱ्या विद्यार्थ्यांचं म्हणजे त्यांचं चित्र नेमकं कसं असतं तुमच्या डोळ्यापुढे? म्हणजे सध्याच्या उद्योग क्षेत्रासाठी ते पूर्णपणे तयार झालेले असतात का?
हो, एक चांगली गोष्ट अशी आहे की आपल्याकडे इंटर्नशिप हे आधीपासूनच आहे. म्हणजे NEP प्रमाणे ती आत्ता बऱ्याच विद्यापीठांनी लागू केली आहे, पण आपल्या विद्यापीठात 100 वर्षापासून व्यवसायाभिमुख शिक्षण देणं हे पहिल्यापासूनच आपलं ट्रेडिशन होतं. त्यामुळे इंटर्नशिपमुळे मुलांना तो एक्सपिरियन्स मिळतो. कारण शेवटी कसं आहे, जेवढं फास्ट बाहेरचं जग बदलतं तेवढा सिलेबस हे दरवेळेस बदलणं शक्य नसतं. 3 ते 4 वर्ष पहिला विद्यार्थी तो सिलेबस घेऊन बाहेर पडला की मग आपल्याला अंदाज येतो की त्याचा आउटकम काय आहे. त्याच्यामुळे दरवर्षी जेवढे फास्ट डायनॅमिकली सॉफ्टवेअर्स किंवा टेक्नॉलॉजी चेंज होते तेवढं फास्ट आपण मुलांना देऊ शकत नाही शिक्षणातून. त्यामुळे इंटर्नशिप किंवा वर्कशॉप्स या निमित्ताने आपण मुलांना लेटेस्ट टेक्नॉलॉजी काय चालू आहे, त्या क्षेत्रामध्ये काय चालू आहे हे सांगतो. शिवाय आपल्याकडे कॅम्पस टू कंपनी म्हणून काही प्रोग्राम्स आपण काही कंपनीज बरोबर करतो. सो त्याच्यामध्ये कंपनीमध्ये काय काम चालतं, कारण प्रत्येक, जसं आता आपण कम्प्युटर सायन्सेस जर घेतलं तर प्रत्येक कंपनी हे वेगवेगळ्या सॉफ्टवेअर वापरत असते. त्याच्यामुळे ते आपण त्या मुलांना तयार करतो की त्या कंपनीमध्ये योग्य सॉफ्टवेअर कोणतं आहे, ते कसं वापरायचं. कारण शेवटी हँड्स ऑन प्रॅक्टिस मिळणं गरजेचं असतं. सो आपण इंटर्नशिप, ऑन जॉब ट्रेनिंग हे केलंच आहे. एक महत्वाची गोष्ट म्हणजे आपण कम्युनिटी एंगेजमेंट हे इंट्रोड्यूस केलंय, जेणेकरून टिळकांचा जो विचार होता शिक्षणाबद्दल की जे शिक्षण आपल्या राष्ट्रासाठी उपयोगी पडेल असं शिक्षण पाहिजे, त्यासाठी मुलांना सोसायटीमध्ये काय चालू आहे, आजूबाजूला काय चालू आहे आणि आपले प्रॉब्लेम्स काय आहेत ज्याचा आपल्याला आपलं शिक्षण उपयोगी पडू शकतं, या दृष्टिकोनातून आपण सोसायटल एंगेजमेंट मुलांची करतो. आपण काही गावं सुद्धा दत्तक घेतलेली आहेत जिथे मुलं जाऊन काम करतात आणि त्यांना लक्षात येतं की आपल्या आजूबाजूला काय परिस्थिती आहे, काय आपण आपल्या शिक्षणाचा वापर आपल्या लोकांसाठी कसा करू शकतो. सो या दृष्टीने आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि काही कंपनीमधनं लोक इथे ट्रेनिंगला येतात, काही वर्कशॉप्स घेतात. सो अशा दृष्टीने आम्ही इंडस्ट्री रेडी मुलं करतोच. आता आमचे हेल्थ सायन्सेसचे कोर्सेस जे आहेत, जसे फिजिओथेरपी, फार्मसी, नर्सिंग, ह्यांचं कसं इंटर्नशिप हा त्यांचा मॅन्डेट भागच आहे शिक्षणाचा. पण त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा आपण बाकी टायअप्स करतोय बाहेरच्या देशातल्या सुद्धा काही विद्यापीठांशी म्हणा, इन्स्टिट्यूशनशी म्हणा, की मुलांना तिकडचा सुद्धा एक्सपिरियन्स मिळावा.
ओके. आणि मॅडम, जसं आपण आता प्लेसमेंटबद्दल बोललो, तर TMV मध्ये अशा कोणकोणत्या कंपन्या आहेत ज्या विद्यार्थ्यांना भरतीसाठी येतात? आणि आता बरेचसे विद्यार्थी असतील ज्यांना प्लेसमेंट मिळाला आहे या विद्यापीठातून, पण अशी एखादी यशोगाथा तुम्हाला सांगता येईल का की जी तुमच्या आठवणीत असेल?
कंपनीज तर आपल्याकडे ॲक्च्युली कसं होतं, इंटर्नशिपमुळे तसंच मुलं पुढे घेतली जातात.
हो.
पण आपल्याकडे TCS आहे, किर्लोस्कर फर्म्स आहेत किंवा असे बरेच ॲक्सेंचर आहे. हे कम्प्युटर सायन्सचे खूप मोठ्या प्रगत ज्या आहेत, त्यांनी काय केलंय की त्या मुलांसाठी एक कोर्सच डिझाईन केलाय.
हं, हं.
त्याच्यामुळे ते मुलांना ट्रेनिंग देऊन तसंच त्यांना रिक्रूट करतात. त्याच्यामुळे अशा काही मोठ्या कंपनीज कम्प्युटर सायन्स विभागात आहेत, ज्या येऊन आपल्याशी त्यांनी MOU केलेले आहेत आणि मुलांना तिकडे.
हं, हं.
तसेच हॉटेल मॅनेजमेंटमध्ये सगळे टॉपचे 5 स्टार हॉटेल्सशी आपला टायअप आहे, जेणेकरून मुलांना लगेचच प्लेस होतात. त्याच्यामुळे कॅम्पस इंटरव्ह्यू जे घडतात ते वेगवेगळ्या क्षेत्रात घडतात. जसं मारुती सुझुकीनी एक कोर्स इंट्रोड्यूस केला होता, ज्याच्यामध्ये सेकंड थर्ड इयरला मुलं पूर्णपणे त्यांच्या इथे शिक्षण घेतील, म्हणजे अप्रेंटिसशिप एम्बेडेड प्रोग्राम. सो त्यामध्ये सुद्धा मुलांना फर्स्ट इयर विद्यापीठात पुढचे दोन्ही वर्ष त्या कंपनीत जाऊनच त्यांनी शिक्षण घ्यायचे, त्यांची डिग्री पूर्ण करायची आणि मुलं त्यांना प्लेस होत आहेत तिकडे. सो असे वेगवेगळ्या कंपनीशी आमचा टायअप आहे आणि फक्त नोकरीसाठी नाही तर रिसर्चसाठी पण आहे. जसं आत्ताच आपण नुकतेच योगासाठी USची जी देशभगत युनिव्हर्सिटी आहे त्यांच्याबरोबर टायअप केलाय. सो आपल्याकडून योगाचे प्रशिक्षक तिकडे जातील आणि मुलांसाठी योगा आणि नेचुरोपॅथी, आयुर्वेद, न्यूट्रिशन ह्या गोष्टींसाठी ट्रेनिंग देतील. सो असा आपण एक्सचेंज सुद्धा आता केलेला आहे, जेणेकरून मुलांना थोडं अजून एक्सपोजर मिळेल. आणि त्याशिवाय आपण TCS कंपनीचे जे सगळे एम्प्लॉईज आहेत त्यांच्याशी आपण असा टायअप केलाय की ते इथे येऊनच आपल्याकडून जॅपनीज शिकतील. सो आपल्या शिक्षकांना आणि मुलांना कंपनीतल्या लोकांची इंटरॅक्शन पण करता येतं आणि त्या लोकांना आपल्या जपानी भाषा पण शिकवलेली जाते. सो असे पण काही पद्धतीचे टायअप्स आहेत, म्हणजे फक्त एम्प्लॉयबिलिटी नाही तर ओव्हरऑल डेव्हलपमेंट मुलांची, त्यांना कंपनीशी एक्सपोजर, सोसायटीशी exposure plus abroad exposure.
हं. हां. हं. Okay.
So Boston University बरोबर आपण सिझोफ्रेनिक मुलांसाठी MSW through एक प्रोजेक्ट पण करतोय, ज्याच्यात आपली मुलं सर्वेचं सुद्धा काम करतात. कारण एम्प्लॉयबिलिटी म्हणजे फक्त नोकरी करणं नाही, तर स्टार्टअप, इन्क्युबेशन सेंटर, म्हणजे स्वतःचं काही ना काहीतरी सुरू करणं हाही पण एक एम्प्लॉयबिलिटीचा भाग आहे.
हं. हं. हो. हो.
सो आम्ही नुकतं CID पण एक आमचं सेंटर सुरू केलंय, Centre for Innovation and Entrepreneurship Development, ज्याच्यामध्ये मुलांना पूर्ण प्रशिक्षण दिलं जातं की तुमचा स्वतःचा स्टार्टअप किंवा तुम्हाला स्वतःची कंपनी सुरू करायची असेल तर काही आयडियाज असतात मुलांकडे, तो आयडिया पिच कशी करायची ह्या दृष्टीने आम्ही काही टायअप्स केलेले आहेत. जसं कोवी म्हणून जे नॅशनल लेवलचं वुमन एंटरप्रेन्युअर सेल आहे आणि एक स्किलेट्स फाउंडेशन म्हणून आहे, या दोघांबरोबर आम्ही टायअप केला जे मुलांना ह्या दृष्टीचं स्किल ट्रेनिंग देतील की they can have their own company or have a startup किंवा अशा दृष्टीचं ट्रेनिंग.
हं.
सो अशा वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही मुलांवर काम करत असतो.
मॅम, जसं तुम्ही आता सांगितलं, केवळ शैक्षणिक अभ्यासक्रमच नव्हे, तर स्किल डेव्हलपमेंट, फिल्म मेकिंग, भाषा कोर्सेस यांसारखे जे कोर्सेस आहेत ते देखील राबवले जातात आपल्या विद्यापीठात. तर ते राबवण्यामागचा नेमका उद्देश काय आहे?
आता फॉर्मल एज्युकेशन बरोबर स्किल्स असणं मुलांमध्ये हे पण अतिशय महत्वाचं आहे. त्याच्यामुळे आमचं स्किल डिपार्टमेंट हे फक्त ह्या ॲडिशनल स्किल्स, फक्त एम्प्लॉयबिलिटी नाही, पण लाईफ स्किल्स असतील, मॉरल व्हॅल्यूज असतील, एथिक्स असतील, ह्या पण गोष्टी मुलांना देणं गरजेचं आहे. कारण आपला विद्यार्थी जेव्हा विद्यापीठाच्या बाहेर पडतो तेव्हा तो एक चांगला नागरिक म्हणून सुद्धा पडावा हे विद्यापीठाचा उद्देश आहे. त्याच्यामुळे आम्ही हेमा फाउंडेशन बरोबर एक मॉरल व्हॅल्यूजचा एक टायअप केलेला आहे, जेणेकरून मुलांना त्यांच्यामधले प्रोफेशनल एथिक्स किंवा बाहेर पडल्यावर ॲज अ ह्युमन बिंग तुम्ही कसं असावं ह्याचं देखील ट्रेनिंग दिलं जातं. शिवाय स्किल्समध्ये आता भाषा जसं मी म्हणलं तसं आम्ही मध्ये चायनीज भाषा, जॅपनीज भाषा अशा वेगवेगळ्या मुलांना देत असतो. कसं आता ॲनिमी हे जपानमध्ये खूप फेमस आहे, त्याच्यामुळे ॲनिमेशनच्या मुलांना आम्ही ह्यावर्षी जॅपनीज भाषा इंट्रोड्यूस केलेली आहे. जेट्रो सारख्या कंपनीज जपानच्या ज्या आहेत त्यांच्याशी आम्ही बोललोय की बाकीच्या क्षेत्रातले पण मॅन पॉवर घेण्यासाठी मिनिमम त्यांना जॅपनीज कितपत शिकवलं पाहिजे, या दृष्टीने आम्ही त्याच्यात कोर्सेस ठेवलेत. क्रिएटिव्ह आर्ट्स म्हणून एक कोर्स आहे ज्याच्यामध्ये पेंटिंग, फ्लॉवर अरेंजिंग, म्हणजे जेणेकरून स्वतःचा फ्लोरिस्ट मुलगा होऊ शकतो ह्या लेवलचे सुद्धा आहेत. म्हणजे फक्त एज्युकेशन रिलेटेड नाही पण अलाइड आहेत, डान्सवरती आहेत, असे खूप विविध क्षेत्रामध्ये सायबर सिक्युरिटी आहे, सायबर फॉरेन्सिक आहे, फॉरेन्सिक जर्नलिझम आहे, असे खूप निश एरियामध्ये आम्ही छोटे छोटे प्रोग्राम्स केलेत. व्हिडिओ प्रोडक्शन आहे, जसं की आता मीडिया इंडस्ट्रीमध्ये असं असतं की तुम्ही ग्रॅज्युएट्स जेव्हा हायर करता तेव्हा त्यांना बातम्या गोळा करायची सवय असते, पण ती एडिट करायला स्पेसिफाईड कोर्स नसतो. तर आम्ही मुद्दाम असा एक कोर्स डिझाईन केलाय ज्याने न्यूज चॅनलमध्ये मल्टीकॅम सेटअपचं एडिटिंग करता येईल. सो अशा दृष्टीचं किंवा radio jockey, anchoring, interview techniques. So मुलांना हे थोडे इंट्रोडक्शन कोर्समध्ये असतो, पण ज्यांना ते त्या क्षेत्रात काम करायचे किंवा त्याची आवड आहे त्या दृष्टीने असे ॲडिशनल स्किल्स मुलांना देणं, किंवा आता मॅनेजमेंट डिपार्टमेंटमध्ये पण सॉफ्ट स्किल्स, एंटरप्रेनरशिप स्किल्स असे वेगवेगळे छोटे छोटे आम्ही कोर्सेस केलेले आहेत, जेणेकरून मुलांना बाहेर पडल्यानंतर ह्या ॲडिशनल स्किल्सनी एम्प्लॉयबिलिटीमध्ये त्यांच्या अजून एन्हान्समेंट होईल या दृष्टीने आम्ही केलेले आहे.
ओके मॅम, तुम्ही बरेचशा कोर्सेसचा उल्लेख आता केलाय, पण आम्हाला पालकांना, विद्यार्थ्यांना, प्रेक्षकांना आमच्या जाणून घ्यायला आवडेल की कोणकोणत्या कोर्सेससाठी आता अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि विद्यार्थी आणि पालकांनी अर्ज करताना, ॲडमिशन घेताना कोणत्या बाबींवर जास्त लक्ष देणं महत्त्वाचं आहे?
आता आपले काही कोर्सेस काउन्सिलचे अंडर आहेत, जसं बार काउन्सिलच्या अंडर लॉ आहे, MUHSचे आपले काही ह्याचे मेडिकल म्हणजे हेल्थ सायन्सेसचे कोर्सेस आहेत, पण त्याला आपल्याला नीट ही मॅन्डेट आहे. त्याच्यामुळे फिजिओथेरपी किंवा नर्सिंगसाठी नीट ही मॅन्डेट आहे. शिवाय लॉसाठी आपण CETला कन्सिडर करतोच, त्याप्रमाणे आपली स्वतःची पण एक एंट्रन्स घेतली जाते. त्यामुळे प्रत्येका कोर्सची पात्रता ही वेगवेगळी आहे. त्यामुळे तुमच्या मुलाचे आवड कशात आहे हे पालकांनी लक्षात घेऊन त्या दृष्टीने त्या एंट्रन्ससाठी अप्लाय करून मग पुढे कोर्सला ऍडमिशन घेतली जाते. जसं AICTमध्ये CET लागतेच BBA BCA कोर्सेसना, त्यामुळे CET देणं मॅन्डेट आहे. तसं बाकीच्या बॅचलर कोर्सला एंट्रन्स नाहीये, पण जे काउन्सिल अंडर आहेत, कुठल्या बॉडी खाली आहेत, त्या लोकांना एंट्रन्स मॅन्डेटरी आहे आणि मास्टर्स सगळ्या प्रोग्राम्सला एंट्रन्स मॅन्डेटरी आहे. सो ती क्लिअर केल्यानंतर आपण त्यांची ऍडमिशन करून घेतो. सो आता आपल्या सगळ्या कोर्सेसचे ऍडमिशन चालू आहेत. साधारण जुलै एंड ऑगस्टमध्ये आपली फर्स्ट इयर सुरू होईल. त्याच्यामुळे त्या दृष्टीने आता ऍडमिशन प्रोसिजर सगळ्याच कोर्सेसची चालू आहे. आणि स्किलचे बेसचे कोर्सेस आहेत ते 3 महिने, 6 महिने, 1 वर्षाचे असतात. सो त्याची प्रक्रिया चालूच असते, म्हणजे एक बॅच संपली की नेक्स्ट बॅच. सो त्या वर्षभर त्याच्या ऍडमिशन सुरू असतात. पण डिग्री प्रोग्राम्सची आता ऍडमिशन प्रोसिजर चालू आहे.
ओके, ठीक आहे मॅम. आणि सर्वात शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न तुम्हाला असा आहे माझा, लोकमान्य टिळक यांच्या विचारांवर आधारित 100 वर्षांचा वारसा लाभलेलं टिळक महाराष्ट्र विद्यापीठ आहे, तर परंपरा आणि नव्या युगांच्या गरजा, तर याचं संतुलन तुम्ही नेमकं कसं ठेवता?
जसं मी म्हणलं तसं आमच्याकडे ट्रॅडिशनल कोर्सेस ही तेवढेच आहेत जेवढे न्यू टेक्नॉलॉजी कोर्सेस आहेत. त्यामुळे टिळकांचा विचार हा मुलांना आत्ता सुद्धा किती गरजेचा आहे किंवा रेलेव्हंट आहे या दृष्टीने आम्ही लोकमान्य टिळकांच्या वर आधारित किंवा त्यांनी लिहिलेली पुस्तकं ही मुलांना इंट्रोड्यूस केलेली आहेत. त्याच्यामुळे प्रत्येक कोर्सला त्याच्याशी मॅचिंग आम्ही कोर्स दिलेला आहे. म्हणजे जसं की लॉला आम्ही लीगल बॅटल्स ऑफ लोकमान्य टिळक, म्हणजे लोकमान्य टिळक कसे लढले ह्याच्यावरती आम्ही एक पुस्तक तयार केले. त्यामुळे प्रत्येका अभ्यासक्रमाला उपयुक्त असं टिळकांच्या विचारांचं पुस्तक आम्ही प्रत्येकाच्या सिलेबसमध्ये ॲड ऑन कंपल्सरी सब्जेक्ट केलेला आहे. जसं मीडियामध्ये Lokmanya Tilak and mass media हे पुस्तक आम्ही मुलांना इंट्रोड्यूस केलंय, कारण त्यांनी वेगवेगळे मीडियम्स हे कसे वापरले समाज प्रबोधनासाठी या दृष्टीने केलेलं आहे. शिवाय IKS जसं मी म्हणले, आपल्या मातृभाषेतनं शिक्षण, तर आपण मुलांना त्यांच्या म्हणजे मराठी भाषेतून लिहिण्याची मुभा दिलेली आहे. त्यामुळे मुलांचं एज्युकेशन जरी इंग्लिशमध्ये किंवा लर्निंग मेथड इंग्लिशमध्ये असली तरी मुलांना आम्ही मराठीमधून पेपर लिहिण्याची सुविधा उपलब्ध आहे विद्यापीठात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे गीता रहस्य जो त्यांचा हे त्यांनी लिहिलेला आहे, त्याच्यावरती आम्ही एक छोटा कोर्स मुलांना दिलाय की लोकमान्य टिळकांचे जे विचार त्यांनी गीता रहस्य जेव्हा लिहिलं तेव्हा ते जे प्रॉब्लेम्स होते त्या 100 वर्षांनी देखील मुलांना हेच प्रॉब्लेम्स वेगळ्या स्वरूपात त्यांना समोर जावं लागतं. त्यामुळे त्यांचा हे विचार आता सुद्धा कसे लागू आहेत या दृष्टीने आम्ही गीता रहस्यवर एक छोटा कोर्स मुलांसाठी दिलाय की जेणेकरून ते आता पण ऍप्लिकेबल होऊ शकतात, मुलं ते वापरून त्यांच्या फ्युचर लाईफमध्ये हे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला ते मदत करू शकतं. त्या दृष्टीने आम्ही तो कोर्स इंट्रोड्यूस केलाय. आणि जसं आमच्याकडे एन्डॉलॉजी किंवा सोशल सायन्स, आयुर्वेद, योग हे जे सगळे विषय आहेत ते मुलांना आम्ही आता सुद्धा शिकवतो. त्यामुळे traditional courses to modern courses हे सगळे आम्ही जेल करतो. आणि बेसिकली आमचं मल्टीडिसिप्लिनरी युनिव्हर्सिटी असल्यामुळे NEP राबवायला आम्हाला त्या दृष्टीने काही अडचण आली नाही, कारण आमच्याकडे मुलांना ऑप्शन्स खूप अवेलेबल आहेत. जर मी मीडिया शिकते, मला लॉचा एखादा विषय शिकायचा तर मी जाऊन तिथे शिकू शकते. सो आताच्या NEP प्रमाणे आम्हाला उलट मुलांना जुनं काही किंवा काही जणांना इंडॉलॉजीची आवड असते की अरे पुण्याची संस्कृती मला माहिती करून घ्यायची, तर ते आमचा तो छोटा कोर्स करतात. सो सगळी मुलं एकामेकाच्या वेगवेगळ्या विभागात मिक्स होऊन ह्या गोष्टी शिकूही शकतात. आणि जसं मी म्हणलं तशी ही आमची 100 वर्षाची परंपरा अशीच पुढे चालू राहायलाही ती आम्हाला मदत करते.
तुमच्या पुढील वाटचालीसाठी खरोखरच तुम्हाला प्रभाततर्फे खूप खूप शुभेच्छा. आणि मॅडम, तुम्ही एकंदरीतच जी माहिती दिलेली आहे, नवे कोर्सेस, ॲडमिशन प्रोसेस, ही आमच्या प्रेक्षकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, पालकांसाठी खूप महत्त्वाची आहे. तुमचा अमूल्य वेळ तुम्ही आम्हाला दिला यासाठी तुमचे मनापासून आभार.
Thank you.
धन्यवाद.